नमस्कार, मी भारती, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात आमच्या रायगड ट्रिपचा पार्ट टू. रायगड किल्ला हा समुद्र सपाटीपासून सुमारे आठशे वीस मीटर म्हणजे दोन हजार सातशे फूट उंचीवर आहे.
समोर एक आपल्याला ही आयताकृती खोली दिसते. हा आहे खळबतखाना, चेंबर फॉर सिक्रेट डिस्कशन. या स्वराज्याचे, या राज्याचे गुप्तहेर होते बहिरूपी बहिर्जी नाईक. अनेक राज्यात जात होते, त्या त्या राज्याचा वेषांतर करत होते. मग आपल्या स्वराज्याविषयी, मग आपल्या राज्याविषयी, मग आपल्या महाराजांविषयी काय चर्चा चाललेली आहे, ही चर्चा आणून राजाने या खोलीच्या आतमध्ये सांगितली जायची. परंतु गुप्तता कशी असावी तर ती बहिर्जींसारखी असावी. आपले पती हे स्वराज्याचे गुप्तहेर आहेत, हे घरातल्या पत्नीला पण माहित नव्हतं की माझे पती स्वराज्याचे गुप्तहेर आहेत. बहिर्जी नाईक स्वराज्याचा तिसरा डोळा म्हणून ओळखला जायचा. समोर आहे सज्जा बाल्कनी गॅलरी आणि जी विटांची खोली दिसते ते टांगसाल मिंट, स्वराज्याची राजमुद्रा शिवराय सुवर्ण होण त्या ठिकाणी घडवले जायचे. तसंच या इकडे समोर बघा आडवा डोंगर दिसतोय, पुढे गेलाय हा सुडका, पुढे गेलाय तो तो हिरकणीचा कडा.
हम्म.
ज्या गावात तुम्ही उतरला त्या गावाचं नाव हिरकणीवाडी. ज्या कड्याने वर आला तो हिरकणी कडा. हिरणावाची गवळण होती, दूध घालण्याकरता गडावर आली. या गडाचा दरवाजा बंद झाला. मग माता कुणासाठी, मग माता बाळासाठी, मग माता आपल्या लेकरासाठी. त्या पश्चिमेच्या कड्यावरून कड्या कबराला वेळी पाळीला धरून माता खाली उतरली. गोष्ट राजांना कळाली की जर माता लेकरासाठी आज खाली उतरू शकते तर उद्या शत्रू तिथून चढून येऊ शकतो. म्हणून बांधकाम प्रमुख हिरोजी इंदुलकरांना आदेश दिला गेला, हिरोजी स्वराज्याचे बांधकाम प्रमुख आपण जाऊन तो डोंगर तासून घ्या. बलाढ्य बुरुज या विजयी स्तंभाचं कारण हे सात मजली होत आणि याच्या सातव्या मजल्यावर ज्या दिवस राजाने कुठल्या गडावर विजय मिळवला, विजय प्राप्त केला की सातव्या मजल्यावर भगवा ध्वज फडकायचा, जेणेकरून आजूबाजूच्या गडकिल्ल्यांना, गावातील रयतेला, गाव वड्यांना कळायचं आणखी एक किल्ला स्वराज्यात आलेला आहे. पुण्याला विजय स्तंभ असं म्हटलं. खाली तळ दिसतंय ना, या तळावाचं नाव आहे गंगासागर, पवित्र गंगासागर तलाव. छत्रपती श्री शिवरायांचा राज्याभिषेक हा पंडितवान गागा भट्टाने केला होता. हे गागा भट्ट काशीवरून आले होते आणि मग काशीवरून येत असताना त्यांनी सात नद्यांचं पाणी आणलं. हे सात नद्यांचं पाणी राजाला पियाला दिलं, अभिषेक घातला आणि उर्वरित पाणी या तलावात सोडलं. म्हणून या तलावाचं नाव गंगासागर तलाव म्हटलं जातं.
हम्म.
कडेलोट पॉइंट, स्वराज्याशी गद्दारी, स्वराज्याशी फितुरी आणि स्वराज्यातील आया बहिणीशी गैरवर्तणूक नेऊन कडेलोट झाली. आणि योगायोग असा आहे की हा शंभू महाराजांचा राज्याभिषेक दिन आहे. स्वराज्याचे दुसरे छत्रपती आजच्याच दिवस झाले.
आणि इथून पुढे मग आम्ही चाललेलो महाराजांचा राजदरबार बघायला. आणि जसं आम्ही पुढे गेलो तेव्हा आम्हाला कळलं की इथे महाराजांची पालखी येणार आहे.
पालखी यायला लागल्या. पालखी.
महाराजांच्या पालखीचे दर्शन घेताना असं वाटलं की आपण किती भाग्यवान आहोत की आपल्याला महाराजांच्या पालखीचे दर्शन भेटते. आणि हे जे तुम्ही पाहताय हा आहे नगारखाना आणि याचं बांधकाम बघाल तर अतिशय भक्कम आहे अजूनही.
हा दिवस माहिती नव्हता ना.
नाही.
याच ठिकाणी हिंदवी स्वराज्य घडलं. याच ठिकाणी राजे शिवछत्रपती झाले, सिंहासनाधीश्वर झाले. मराठ्यांचे राजे आपल्या तख्तावर विराजमान या ठिकाणी झाले. जे राजे बत्तीस मणाच्या ज्या सिंहासनावरती विराजमान झाले होते, एक मण म्हटलं तर ते चाळीस किलो, बाराशे ऐंशी किलो वजनाचं सोन्याचं सिंहासन, ज्याला मयूर सिंहासन म्हटलं जायचं. हे सिंहासन राजांच्या उत्तरार्धात, शंभू राजांच्या उत्तरार्धात तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वदला औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान तो घराणे फोडून घेऊन गेला. हे अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम आहे, भुयारी गटर म्हणतात. बालेकिल्ल्यामध्ये जर का पाणी जास्त झालं तर ते पाणी या मार्गातून बाहेर पडतं. आज भाग्य असं की चारशे वर्षापूर्वीची ड्रेनेज आपल्याला काम करताना दिसते, पण आपली कुणाला चार वर्षानंतर दिसत नाहीये. समोर राजांची ही सिंहासनाधीश्वर मूर्ती आहे. तिकडे वाडेश्वराचं, जगदीश्वराचं, शंकराचं, महादेवाचं मंदिर. मंदिराच्या पुढे तिथे एक पायरी आहे. पायरी हा किल्ला बांधला. महाराजांनी त्यांना विचारलं की स्वर्गाहून सुंदर रायगड बांधलात, बोला काय इनाम पाहिजे तुम्हाला? अहो ज्याने ताजमहल बांधला शहाजहान त्याचे हातपाय कापले. पण ज्याने रायगड राजाने विचारलं की काय इनाम पाहिजे, राजा काही नको, आपण महादेवाच्या भक्तात, महादेवाच्या दर्शनाला येत असताना आपला चरणस्पर्श पडेल अशा ठिकाणी फक्त नाव कोरायची अनुमती द्या. मग तिथे नाव कोरलंय सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. म्हणजे या महाराष्ट्रालाच नव्हे तर या देशाला पुन्हा एकदा जिजाऊ पुत्र श्री शिवराय पाहिजेत. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय. आणि हे जे आमचे गाईड होते त्यांचं नाव होतं संदीप ढवळे. तर त्यांचे इन्स्टावर I D आहे, त्यावर त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. I D आहे संदीप ढवळे रायगड फोर्ट गाईड. जर तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला जाऊन गाईड घ्यायचं आहे तर तुम्ही यांच्याशी नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता.
अय्यो, किती गोटी.
आणि हा जो परिसर तुम्ही बघताय हा आहे होळीचा माळ. पूर्वीच्या काळी शिमग्याच्या दिवशी याच ठिकाणी मोठी होळी पेटवली जायची. आणि इथेच महाराजांची सिंहासनाधीश्वर मूर्ती आहे. तर ही होती किल्ल्यावरची बाजारपेठ आणि इथे दोन्ही बाजूनी दुकानं होती आणि मध्ये रस्ता होता. तर पूर्वीच्या काळी बाजार हा घोड्यावरून केला जायचा, त्यामुळे ही एवढी उंच आहेत. बाजारपेठेतून चाललोय आम्ही. गडाचं बांधकाम करायला हिरोजी इंदुलकरांना चौदा वर्ष लागली. आणि इथे जुन्यापासूनचे ते आता नवीनपर्यंतचे छायाचित्र इथे लावले होते. तसेच आता आम्ही चाललो आहे जगदीश्वराच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी. राजदरबारापासून जगदीश्वराचं मंदिर थोडं लांब आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यावर मंदिराच्या अवतीभोवती सुद्धा खूप जागा आहे. आणि आम्ही आलो त्या दिवशी कार्यक्रम होता, त्यामुळे खूप लाईन होती आणि बराच वेळ आम्हाला रांगेत उभं राहावं लागलं.
जगदीश्वराच्या मंदिरात.
खूप लाईन आहे, जरा तुम्हाला दाखवतो बघा.
लाडू दे. जगदीश्वराच्या मंदिराच्या बाहेर तुम्हाला इथे पाहायला मिळेल मोठा नंदी. मुलांना गडावर घेऊन जायचा विचार आला तेव्हा असं वाटलं की मुलं गडावर कसे राहतील, ते चालतील का नाही. पण लाडोने तरी थोडं घ्यायला लावलं, पण निहाल तर पूर्ण एक चालला आणि त्याने आम्हाला अजिबात त्रास दिला नाही. उलटा त्याला असं की पुढे काय आहे, पुढे काय आहे हे जाणून घ्यायची इच्छा होती, त्यामुळे तो आमच्या पुढे पुढे धावत होता. मला असं वाटतं आपल्या लहान मुलांना आपण आपल्या गड किल्ल्यांवरती नेलं पाहिजे, त्यामुळे त्यांना आपला इतिहास कळतो. जगदीश्वराच्या मंदिरात तुम्हाला पाहायला मिळेल महादेवाची पिंड आणि असं म्हणतात की महाराजांनी स्वतः या शिवलिंगाची स्थापना केली होती. आणि आम्ही सर्वांनी मग दर्शन घेतले. दर्शन घेऊन झाल्यानंतर मग आम्ही निघालो महाराजांच्या समाधीचे दर्शन घ्यायसाठी. मंदिरात जाताना पहिल्या पायरीवर मोडीलिपीत काही अक्षरे लिहिलेली आहेत. त्यावर लिहिले आहे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. जगदीश्वराचे दर्शन घेऊन आल्यानंतर मंदिराच्या समोरच्या जागेतच महाराजांची समाधी आहे. मला असं वाटते प्रत्येकाने एकदा तरी रायगडावर जायला हवं आणि महाराजांचे दर्शन घ्यायला हवे, कारण का आज आपलं अस्तित्व हे महाराजांमुळेच आहे. गीतांजली ताईची रायगडावर यायची खूप इच्छा होती, पण त्यांना येता आलं नाही. त्यामुळे मग आम्ही येताना आमच्यासोबत त्यांचा ड्रेस घेऊन आलेलो आणि महाराजांच्या समाधीचे दर्शन घेऊन मग आम्ही परत यायला निघालो. गडावर कार्यक्रम होता, त्यामुळे गडावरचं वातावरण खूप प्रसन्न होतं. कार्यक्रम होता त्यामुळे त्या दिवशी गडावर जेवण पण होतं. आणि राजदरबारात कार्यक्रम असल्यामुळे इथे राजदरबारात जाऊन महाराजांचे दर्शन घेता आले नाही. आम्ही जेव्हा गडावर जायचा प्लॅन केला तेव्हा आम्हाला माहिती नव्हतं की तिथीनुसार छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आहे म्हणून. आम्ही तर लाडूचा बड्डे होता म्हणून गेलेलो. आपण म्हणतात ना की जेव्हा जिथून आपल्याला बोलवणं आलं असेल आपण तिथे पोहोचतो आणि त्या दिवशी आम्ही गेलो. व्हिडिओ बघतच आहात तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रायगड बघितल्यावर तुम्हाला नक्कीच कळेल की रायगडाला धर्तीवरचा स्वर्ग का म्हणतात. आणि इथे निहालच्या पप्पांनी निहालसाठी रायगडावर छोटी तलवार बनवलेली. दर्शन घेऊन झाल्यानंतर दादा पुण्याला गेले आणि आम्ही मुंबईला आलो. आम्ही जाताना महाडवरून गेलो, कारण का माणगावला जायला रायगडवरून बसेस खूप कमी आहेत. आजचा व्हिडिओ एवढाच. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझे व्हिडिओ बघत राहा, काळजी घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.